लोक झोपलेले आहेत आता. तुम्ही जर घरोघर गेलात तर 4ला तर काय सोडून द्या, 7, 7:30, 8पर्यंत झोपतात. आणि मग काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, चोऱ्या, हिंसा, अनियमित अत्याचार, छळ, बलात्कार ह्या ज्या भयंकर घटना घडतायत जगामध्ये, त्याचं कारण आहे योगापासून दूर गेलेला भारत देश. आणि हे सगळं जे काही घडत आहे त्याला ते कारण आहे. आणि म्हणून आदरणीय सीतारामजी सोनटके गुरूंनी जे काही मनावर घेतले इतकं सुंदर अगदी, आणि तुम्हा सगळ्यांना तर त्यांनी या योगाच्या योगसूत्रात बांधलेलंच आहे, पण सारं विश्व हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. साऱ्या चराचरामध्ये भरून उरलेलं असं हे गुरूंचं व्यक्तिमत्व आहे. आपण फार मोठं काम करताय खरं तर. ही राष्ट्रभक्ती आहे. केवळ सीमेवर जाऊन गोळ्या शत्रूशी लढाई करणं हीच राष्ट्रभक्ती नाही, केवळ रक्त सांडणं हीच राष्ट्रभक्ती नाही, जगाला आरोग्याचं योगाचं ज्ञान देणं ही अतिशय सुंदर अशी राष्ट्रभक्ती आहे जी तुम्ही करणार आहात आणि करत आहात सध्या. मला आश्चर्य वाटलं की गुरु म्हणाले की आम्ही घरोघर जाऊन लोकांना जागवतो आहोत. को जागृती, कोण जागा आहे? छत्रपती शिवराय म्हणाले अहम जागरमी, मी जागा आहे. या विश्वाला मी जागा करणार आहे आणि स्वराज्याची स्थापना करून अन्याय अत्याचार नाहीसे करणारा मी जागा आहे. छत्रपती शिवरायांचं तेव्हा शिवाजी शहाजी भोसले वय वर्ष 16, त्यावेळेला त्यांनी नियतीला सांगितलं होतं की मी जागा आहे. आणि हे जागृतपण आपण सगळ्यांनी जागा केलेलं आहे. आणि म्हणून योगगुरूंच्या चरणावर मी यासाठी पुन्हा पुन्हा अभिवादन करतो की आपण आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये, यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये ही जागृतीची भावना दिली आहे, अध्यात्माची भावना दिली आहे, परार्थाची भावना दिली आहे, परोपकाराची भावना दिली आहे. आणि ही भावना घेऊन ही जेव्हा घरोघर जातील तेव्हा हे निद्रिस्त असलेले, झोपलेले, आळसावलेले लोक यांना योगाची तेजस्विता एकदा कळली, जी सूर्याच्या सहस्त्र रश्मीसारखी आहे. योग तेजाचं दुसरं नाव आहे, योग त्यागाचं दुसरं नाव आहे, योग सुखाचं दुसरं नाव आहे, योग संपन्नतेचं दुसरं नाव आहे, योग चारित्र्याचं दुसरं नाव आहे. हे सगळं तुम्हाला फुकट मिळालंय. खरं तर करोडो रुपये देऊनही हे मिळत नसतं. रोगानं त्रस्त झालेले गावागावात, खेड्यापाड्यात आम्ही लोक पाहतो. मी शासनाला शिक्षण संचालक असताना विनंतीच केली होती, जशी गावागावात तुम्ही शाळा काढली आहे तशी योगशाळा काढा. जितके गावं आहेत महाराष्ट्रामध्ये, अगदी 60,000 गावं आहेत, 60,000 शाळा जशा बांधल्या तशा योगशाळा बांधा. आणि शिक्षक जसे दिले तुम्ही आम्हाला तसा एक एक योग शिक्षक प्रशिक्षित करून त्याला सवेतनी, पूर्ण वेतनी त्या गावातल्या लोकांना, गावातल्या नागरिकांना योगाचं ज्ञान द्या. हे दवाखान्याची गरजच पडणार नाही, पोलीस स्टेशनची गरज पडणार नाही. योगी कधीही गुन्हा करत नाही, योगी कधी हिंसा करत नाही, योगी कधीही करूच शकत नाही, त्याच्या मनामध्ये हे विचारच येत नाहीत. इतकं अंतर्बाह्य त्यांचं मन शुद्ध झालेलं असतं. आणि म्हणून सीताराम महाराज गुरूंचं हे कार्य इतकं मोठं कार्य आहे की ज्या कार्याला खरं तर कुठलीही उपाधी किंवा कुठलंही रूपक किंवा कुठलीही उपमा देता येत नाही, इतकं मोठं आपण काम करता आहात. खरं तर त्या मानानं आम्ही कमी आहोत. आम्ही शिवमंदिरामध्ये 1.5 तास योगा करतो आणि आपापल्या घरी निघून जातो. पुनरपि जननम पुनरपि मरणम जननी जठरी पुनरपि शयनम. पुन्हा आपलं ब्रश करणे, चहा घेणे. मी चहा घेतला नाही 65 वर्षामध्ये एकदाही अजून. मी कॉफी घेतली नाही 65 वर्षामध्ये. मी अजून सुपारी खाल्ली नाही एकदाही नाही.
अजून पान खाल्लेलं नाही 65 वर्षामध्ये, या चवीच माहिती नाही. मी असो किंवा माझे करंडे सर ते समोर बसलेत, त्यांनी आयुष्यात नाही नाही म्हणजे नाही, एकदा संकल्प केला, संकल्प केला. आणि योगी हा संकल्पाचा निर्माता असतो. योगी हा प्रत्यक्ष मूर्त संकल्पच असतो. योगी साधक जे तुम्ही समोर बसलात, तुम्हाला योगी किंवा साधक हे दोन शब्द अतिशय चांगले आहेत. तर तुम्हा सगळ्यांना अमृताचं दान देणाऱ्या सीताराम महाराज सोनटके गुरुजी यांच्या चरणावर मी पुन्हा पुन्हा यासाठी प्रणाम करतो की आपण इतका वेगात प्रसार करताय. आता आपण सारे, तुम्ही आणि आम्ही सारे सीताराम गुरुजी होऊ, आपण गुरुजींचं रूप घेऊ आणि आपण कार्य करू आपापल्या परिक्षेत्रामध्ये, आपापल्या गल्लीमध्ये, आपण जिथं राहतो तिथं लोकांना, कारण हे लोक लवकर ऐकत नाहीत, त्यांना ते पहाटे 4ला आणि 5ला उठणं अजिबात जमत नाही, ते आपल्याला मूर्खात करतात कधी कधी, काय वेडे आहात तुम्ही, 4 वाजता कुठे फिरता बाहेर जाऊन आराम करायचा, आनंद घ्यायचा. पण ते दुःखाच्या गर्तेत ओढले चालेत. एखाद्या चिखलात फसलेला माणूस जसा प्रयत्न करत असेल तर अधिकाधिक फसतो खालीच चिखलाच्या ह्याच्यातला. तसं समाज निद्रिस्त आहे आणि सोनटके गुरुजी जे काम करतायत त्या कामाला खरं तर महाराष्ट्र शासनाची मान्यता जरी अधिकृत घ्याय नसली तरी शासनानं पुरस्कृत करायला हवं त्यांना, महाराष्ट्रापुरतं तरी. इतकं त्यांचं खूप चांगलं आहे. काय अस्खलित आणि सुंदर हिंदी भाषा आहे, लालित्यानं भरलेली, सौंदर्यानं विनटलेली त्यांची हिंदी भाषा ऐकून मला इतका आनंद झाला की असं वाटलं की ते युपीचेच आहेत किंवा रामदेव महाराजांच्या आश्रमातूनच आलेत असं वाटलं. इतकी त्यांची भाषा अप्रतिम आहे. हिंदीचं सौष्ठव, हिंदीचं लालित्य, हिंदीचं वैभव इतकं छान आहे. मराठी आमची कमी नाही, पण प्रश्नच नाही, हिंदीतलं जे गोडवा आहे तो गोडवा त्यांच्या भाषणात मला ऐकायला मिळाला. आणि आपलं यासाठी अभिनंदन की काम, क्रोध, दंभ, अहंकार या सगळ्यावर मात करून इथे येणं म्हणजे सोपं आहे का? आळसावर मात करावी लागते, नाही तर उठल्याबरोबर असं वाटतं की आजच्या दिवस जाऊ नये, फक्त उद्या तर जाऊच की आपण रोज जाऊ, आजच्या दिवस फक्त झोपू थोडा वेळ. कारण इतकं म्हणजे मन इतकं कमकुवत झालेलं असतं की आजच्या दिवसच फक्त गुरुजींची क्षमा मागू आणि आराम करू. काय आनंद! म्हणजे त्रिखंडाचं राज्य. मी माझ्या एका, आम्ही कॉलेज DL असताना एका मित्राला म्हणायचं पहाटे 4ला उठ, तर तो म्हणायचा नको नको. मी म्हणायचं अरे 4ला उठणं फार चांगलं असतं, योगासनं करता येतात, प्राणायाम करता येतो, प्रसन्न राहत, दिवसभर तुम्ही प्रसन्न असता सारे साधक, कधीही त्यांच्या चेहऱ्यावर बघा निराशा आलेली दिसत नाही. आणि तो म्हणायचा मला तू राष्ट्रपती व्हा, तुम्ही पंतप्रधान व्हा, काही व्हा, पण मला 4ला उठू नका, मला 7 पर्यंत झोपू द्या, मला राष्ट्रपती पदही नको देशाचं, पण मला हे झोपण्याचं जे सुख आहे, म्हणजे तुकाराम महाराजांना पुन्हा म्हणलेलं बुडते हे जन देखवे ना डोळा म्हणून कळवळा येत असे. महाराज माऊलीनं फार चांगला अभंग आहे तो. तर तो म्हणायचा की मला उठू नका, मला दुसरं काही मिळणार नाही, मी भिकारी झालो तर चाललं, भिकारी होईल, पण मी पहाटे उठणार नाही, मला 8 पर्यंत झोपू द्या. अशा प्रकारच्या अनेक अज्ञानी जीवांपर्यंत तुम्ही जाता आहात, हे विशेष महत्वाचं आहे. त्यांना हे सांगणार आहात तुम्ही की तुमच्या जीवनाचा अमृत लाभ इथं आहे. एवढ्या सुंदर भक्ती लॉन्समध्ये, एवढ्या विशाल वास्तूच्या परिसरामध्ये किती सुंदर. मी आल्याल्या करणे सरांना म्हटलं, सर काय भाग्यवान आहेत सगळे हे, इतक्या सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये यांना योगाची संधी मिळते, प्राणायामाची संधी मिळते आणि असं गावाच्या बाहेर थोडंसं स्वच्छ सुंदर आणि अशा सुंदर वातावरणात, निर्मळ वातावरणामध्ये आपण आहात. तुम्ही 105 वर्ष, 7 वर्ष, 11 वर्ष तुम्हाला काही होणार नाही, लिहून घ्या आमच्याकडनं 100% अगदी.
होऊ शकत नाही, काही होऊ शकत नाही. कारण हा आनंद तुम्ही घेताय आणि वाटताय, म्हणजे सगळ्यांना सगळ्यांच्या जवळ नेऊन देताय. मी गुरूंच्या चरणावर पुन्हा विनम्र अभिवादन करतो. आम्ही गुरुजी लोक आहोत. मुळातला मी शिक्षक होतो 11 वर्ष कलंबर खुर्द नावाच्या गावात. त्यामुळं एकदा हातात माईक घेतला की छान बोलायची संधी, विद्यार्थी समोर बसलेले असतात, मजा येते बोलण्यामध्ये. कारण हा ज्ञानाचं, चारित्र्याचं, हे साधनेचं.